शिल्लक वादात एका प्रियकराने आपल्याच प्रेयसीचा चाकूने गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना अकोला जिल्ह्यातील माना गावात घडली. एवढेच नाही तर प्रेयसीला संपवल्यानंतर स्वतःलाही चाकू मारून प्रियकराने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. घरात आरडाओरडा झाल्याने शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी धाव घेताच अनेकांनी घडलेली रक्तरंजित घटना उघड्या डोळ्यांनी अनुभवली. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेला धक्कादायक घटना उजेडात आली. प्रियकराने प्रेयसीची हत्या करून आत्महत्येचा प्रयत्न केला. दोघांचा आरडाओरडा ऐकून नागरिकांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. तोपर्यंत महिलेचा मृत्यू झाला होता, तर प्रियकराची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले. सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी नेले. मिळालेल्या माहितीनुसार लोहरी येथे राहणारा पंचेचाळीस वर्षीय अनिल कृष्णा तायडे या व्यक्तीचे माना येथील रहिवासी छत्तीस वर्षीय शोभना लांडे नावाच्या महिलेशी प्रेमसंबंध होते. अनिल या महिलेला भेटण्यासाठी अनेकदा माना येथे येत असे. मंगळवारी तो माना येथे पोहोचला असता काही वेळाने काही कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या अनिलने महिलेचा चाकूने वार करून निर्घृण खून करून नंतर स्वतःच्या हाताने गळा चिरून आत्महत्येचा प्रयत्न केला. दोघांच्या आरडाओरडाचा आवाज ऐकून संकुलातील नागरिकांनी घराचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला असता त्यांनी हत्येचे भयंकर दृश्य पाहिले. तोपर्यंत महिलेचा मृत्यू झाला होता, तर अनिल जखमी अवस्थेत तेथेच पडून होता. या घटनेने संकुलात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे यांनी घटनास्थळ गाठून फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. घटनास्थळी मूर्तिजापूरचे S D P O Dabhale घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी गंभीर जखमींना ताब्यात घेतले. अनिलला सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. प्रेमसंबंधातील वादातून हा खून झाल्याची चर्चा संकुलातील नागरिकांमध्ये सुरू आहे.